हॅलो मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की जे महात्मा गांधी त्यांचाच फोटो भारताच्या नोटांवर का आहे आणि RBIने म्हणजे त्यांचाच फोटो डिसाईड का केला का? कारण भारतामध्ये खूप सारे महान लोक होऊन गेले, त्यांचा पण फोटो RBI ठेवू शकत होती नोटांवरती, बट त्यांनी असं नाही केलेलं. सो स्वागत आहे तुमचे भारताच्या मातीत आणि Maharashtrachya Kushit YouTube चॅनलमध्ये. तर चला आपण बघूया आता की काय आहे याचा मागचा इतिहास. आपण बघितले आहे की जगभरातील ज्या चलनी नोटा आहेत त्यांच्यावरती म्हणजे त्या देशातील प्रमुख नेत्यांची नावं असतात, म्हणजेच ज्यांनी महान काम केले त्यांची. सो त्यामध्ये आपण उदाहरणार्थ घेऊ शकतो की अमेरिकेमध्ये जॉर्ज वॉशिंग्टन, त्यानंतर आणि बेंजामिन फ्रँकलिन आहे आणि त्यानंतर पाकिस्तानमध्ये मोहम्मद अली जिन्ना आहे आणि चीनमध्ये माओ झेडंगो आहे. सो आणि महाराष्ट्रामध्ये, सॉरी, भारतामध्ये आपण बेसिकली महात्मा गांधींचा फोटो नोटांवरती बघतो.
महात्मा गांधींचा फोटो आपल्याला आज अनेक वर्षांपासून नोटांवर दिसतो, परंतु स्वातंत्र्यानंतर लगेचच त्यांच्या फोटोचा वापर सुरू झाला नाही. सुरुवातीला ब्रिटिश भारतात राजा जॉर्ज सहाव्याचं चित्र नोटांवर असायचं, जे स्वातंत्र्यानंतर बदलून भारतीय राष्ट्रीय चिन्ह म्हणजेच सारनाथ येथील सिंहस्तंभ आला. महात्मा गांधींच्या प्रतिमेचा वापर 1987मध्ये सुरू झाला, जेव्हा पहिला 500 रुपयांची नोट जारी करण्यात आली होती. आपण असा विचार करू शकतो की भारतात इतक्या महान व्यक्ती होऊन गेल्या, मग महात्मा गांधींचाच फोटो का? याचं उत्तर असं आहे की महात्मा गांधींचं व्यक्तिमत्व आणि त्यांचं कार्य हे देशाच्या सर्व भागात आदराने पाहिलं जात होतं. याशिवाय त्यांचा फोटो ठेवण्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे बनावट चलनाला आळा घालणं. मानवी चेहऱ्याचं सूक्ष्म परीक्षण करणं हे बनावट नोट ओळखण्यास मदत करते. 2014मध्ये रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर रघुराम राजन यांना विचारलं होतं की नोटांवर इतर महान भारतीय जसं की वैज्ञानिक होमी जहांगीर भाभा किंवा कवी रवींद्रनाथ टागोर यांचा समावेश का करू नये? त्यावर राजन यांनी असं उत्तर दिलं होतं की आपल्या देशातील अनेक महान व्यक्तिमत्व आहेत, पण महात्मा गांधी हे निःसंशयपणे सर्वांपेक्षा महान आहेत. इतरही महान भारतीयांना आपण नोटांवर स्थान देऊ शकतो, पण माझ्या मते गांधीजींच्या निवडीबद्दल कोणताही वाद निर्माण होणार नाही, जे इतर कोणत्याही व्यक्तींबद्दल होऊ शकतो. तर मित्रांनो, महात्मा गांधींचं कार्य आणि त्यांची भूमिका केवळ भारतातच नव्हे तर जगभरात आदराने पाहिले जाते. म्हणूनच त्यांची प्रतिमा आपल्या चलनी नोटांवर आजही कायम आहे.
तर मित्रांनो, हे सर्व होतं महात्मा गांधींविषयी. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. अजून पुढील व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब तर नक्की करा. येस गाईज, जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.